बघा ह्याच्यामध्ये सुद्धा आहेत आणि बघा अजून सुद्धा एक गांजा पाण्यामध्ये इतके मासे सापडलेत. तर चला परत एकदा निघालोय नदीला. आजच्याला सुद्धा माहीत चौघ जाणार आहे. तर पिंकी, रोयदास, मी आणि शालू, तर इतके जण आम्ही चाललोय नदीला, नदीवरती. कारण तर आहे ना नदीला सुद्धा भरपूर पाणी वाढलंय, पण तरी सुद्धा आम्ही चाललोय. कारण तर मागच्या वेळेस ना अशाच नदीला जास्त पाण्यालाच मासे आपल्याला सापडलेले. पण बघू आपल्याला एखाद्या ठिकाणी मासे सापडू शकतात. कारण तर आहे ना असं पाणी सोडलं ना तर अशा कोपऱ्यामध्ये ना मासे जमा होतात. तर तशाच कोपऱ्यामध्ये आपल्याला बघायच्यात. बघू आज तर बरंचसं एखाद्या वेळेस फिरायला लागणार आहे. मागच्या वेळेस तर इतके मासे सापडलेले ना, तर बघितलंच असेल तुम्ही सगळ्यांनी, ते भरपूर मासे जाळे घेतल्यात. पण एखाद्या वेळेस मासे सापडतील किंवा नाही त्याची अजिबातच आपल्याला काही गॅरंटी देता यायची नाही. बघू तरीसुद्धा जाऊ त्या साईडला नदीवरती. तर चला नदीवरती येऊन पोहोचलोय आणि इतक्या भारी जागेमध्ये आलोय ना. तर बघा एकदम इथं साफसफाई आहे, मस्तपैकी जागा आहे. कारण तर इथं अशीच मग लोक येतात आमच्यासारखेच, मग मासेवालेच जास्त करून तर मासेच पकडायला येतात ह्या साईडला. इथं बघा झाडांची मस्तपैकी सावली आहे आणि इथं जे-, जेवण बनवायला आणि बसायला सुद्धा मस्तपैकी जागा आहे. तर इथंच आणि बारके आहे, तर आम्ही इथंच शेजारीच इथं एवढ्या जागेमध्ये जाळी लावून बघणार आहे. बघू किती मासे भेटतात आता. कारण तर इतकं पाणी वाढलेलं आहे नदीला, भरपूर पाणी सुद्धा सोडलंय धरणाचं, तर त्याच्यामुळं काय मासे जास्त भेटत नाही. तरी सुद्धा आहे ना एखाद्या ठिकाणी असा निवारा असतोय ना, त्याच्यामध्ये जर मासे आपल्याला निघताना दिसले ना तर ते भेटतात बरेचसे जाळ्याला. त्याच्यामुळं आता बघू तसेच आम्ही लावून बघणार आहे. मासे तर एवढ्या जागेमध्ये नाही जास्त दिसत, तरी सुद्धा आता तसेच जे काय जितके भेटतील तितकेच घेऊन मार्केटला जायला लागते. जास्त तर भेटतच नाही. बघू आता आजच्याला किती मासे भेटतात. तर चला आता मी घेतो पाटकीने टूप फुगून, कारण तर उशीर झालाय, उशिरानेच येतोय. कारण तर असा ऊन ऊन येतोय ना वरती, असा उन्हाचा ताप पडला ना तर मासे निघायला मग सुरुवात होते अशा उन्हामध्ये. त्याच्यामुळं आता बघणार आहे. ऊन तर झालंय बरंचसं, कारण तर आहे ना चिलापी आहे ना ती उन्हामध्येच वरती अशी तरंगते आणि मग आपल्याला दिसते. मग तेवढ्या जागेमध्ये जर जाळे लावले ना तर चिलापी भेटते. त्याच्यामुळं आता उशिराने झालंय, पण जास्त काही मासे दिसत नाही या साईडला. तरी सुद्धा आता आहे ना तसंच मी लावून बघणार आहे. इथं थोडा मी निवारा आहे थोडाफार, त्याच्यामध्ये जाळे लावून घेतोय आणि बघू किती मासे सापडतात.
माझ्या भिजली.
तर टूप तर झाली फुगून, आता आता उतरतो इतक्यातच पाण्यामध्ये. वाटत तर नाही की मासे भेटतील म्हणून जास्त, पण बघू कालवणापुरती तरी भेटायलाच पाहिजे, कारण तर आपण ते किती भेटतात आता दाखवतोच तुम्हाला. बराचसा उशीर सुद्धा लागणार आहे मासे पकडण्यासाठी, कारण तर आहे ना पाणी वाहत आहे, त्याच्यामुळे काय आहे जाळी जागेवर काही थांबत नाही, अशी पाण्याने वाहतात खाली, मासे भेटायला मग थोडं अवघडच आहे. बघू तरी सुद्धा मासे बारीक बारीक तर निघताना दिसतात, पण आपल्या क बारखानले जाळे नाही आणि मोठे जाळे आहेत, तर बघू मोठ्या जाळ्यांना काय कसे मासे सापडतात.
जाळी घेऊन गेल्यात आता तिकडं. भात तर घातलाय चुलीवरती, भात झालाय वाटतं. हे बघा. चला आता मासे भेटलेत का नाही ते बघू. हो मासे भेटलेत का? मासे सापडलेत वाटतं. चिलापीच घे कालवणाला आपल्याला, खवले नको घेऊ. चार चिलाप्या घेतल्यात का. मासे घेऊन आता त्या तिथं सावलीला जाणार आहे आम्ही दोघी जणी पण. चला समंता माशालाच बघते कशी.
मासे साफ करायला चालले मी. इकडं बाहेर.
ए दीदी इकडं. आम्ही दोघी जणी आता साफ करून घेतो मासे. हे का असे साफ केलं, कातडं पण काढलंय त्यात. मासे तर झाले साफ करून. आता शालू कांदा कापते, लसूण पण घेतलाय तिने सोलू. मी आता कालवण बनवते. मासे साफ केलं, कातडं काढून घेतलंय त्याचा.
कांदे कांद्यात पाला पडला.
तेल तर तापलंय आता, लसूण टाकून घेते मी त्याच्यात. हे का चांगलं तापलं. आता कांदे घेते टाकून. कांदे किती कांदे कापल्यात?
दोन
दोन कांदे,
दोन
दोन कांदे कापलेत शालूने. ते आता टाकून घेते त्याच्यात. आता कांदा झालाय शिजून, तर मिरच्या टाकते. काय बोल? हा छान. मिरच्या टाकून घेते त्याच्यात. टोमॅटो आता टाकून घेते. मिरच्या तर शिजल्यात. इथं मसाला पण घेतलाय बघा, मिरची पावडर, हळद, कांदा मसाला आणि ह्यो घरकुल मसाला, एक माशाचा मसाला आहे इकडं, फिश मसाला ते टाकणार आहे. तेवढे नेहमीचे मसाले आहेत ते. माशाचा मसाला टाकून घेते. थोडीशी वरून कोथिंबीर टाकते. आता मासे टाकून घेणार आहे. सगळं शिजलंय त्यातलं, कांदा टोमॅटो टाकलेलं. आज वारा तर लय सुटलाय फार. मस्त साफ करून घेते. कातडं पण काढलंय त्याचं, फक्त डोक्याचं नाही निघालं मला. डोक्याचं राहिलंय तसंच. बघा किती भारी दिसतंय आता.
पाणी वतलंय त्याच्यात. ताई पाणी आणायला गेली तिकडं.
पाणी थोडस कमी पडलेलं मग आणायला गेलते आणि थोडस वटलेलं त्याच्यात, अजून वटते थोडं, म्हणजे सगळ्यांना. आणि भातासंग तर कालवण लागतंयच. का मस्त दिसतंय का. मीठ तर टाकून घेते आधी.
तर पाण्यामधनं सुद्धा बाहेर निघून आलोय. आता आहे ना तिथनं काढून वरच्या बाजूला लावल्यात. तर पहिली जिथं लावलेले ना जवळजवळ आहे ना एक पाटीभर नक्कीच सापडल्या असतील चिलाप्या. आणि परत एकदा दुसऱ्या साईडला लावल्यात. आणि आता आलोय बाहेर निघून जेवायला. तरी सुद्धा ना पिंकीचं कालवण चालूच आहे या साईडला, अजून झालं नाही. हे पिंके झाले का नाही?
झालंय ना,
झालंय पण चुलीवरतीच दिसतंय ना.
थोडस शिजवणार आहे ते.
तर अजून शिजतंय, मग झालंयच कालवण. आता बसायचंय जेवायला इतक्यातच. जेवून आहे ना परत आपल्याला लगेचच पाण्यामध्ये जायला लागणार आहे, कारण तर जाळी लावल्या दुसऱ्या साईडला आणि ते सुद्धा काढायला भरपूर उशीर होणार आहे. तर बघू किती उशीर लागतोय, कारण तर आहे ना मार्केटमध्ये सुद्धा जायचंय. तर पिंकीला आणि शालूला पाठवून सुद्धा यायला लागणार आहे मार्केटवरती. त्या ज्या जितक्या पकडल्यात ना तितक्या तरी संपवते त्या, आणि ह्या जाळ्याला काय भेटते ना ते एखाद्या वेळेस नंतर जाता येईल. त्या पिंकीने कालवण सुद्धा उतारून घेतलंय. आता इतक्यातच जेवायला सुद्धा बसायचंय, पण आमच्या अगोदर आहे ना बारकी जेवायला बसली बघा. <laughs> तिखट काही खात नाही. एक मासा दिलाय तिला. चिलापीला काही काटे नसतात, बारखानले पोरं सुद्धा खाऊ शकतात. तर आहे ना आता जेवायला इतक्यातच बसायचंय, पण आम्ही भिजलेलो आहे आता तरी सुद्धा बसायला लागणार आहे तसंच, कारण तर ओली कपडे आहेत. आणि बघा एकदम आपलेच माशावाले आहेत ना, त्यांनीच बघा बसायसाठी कसं सारून काढलेलं आहे त्यांनी. बघा एकच नंबर. मग जागा स्वच्छ ठेवलं इथं एवढ्या जागेमध्ये. तर एवढ्या जागेमध्ये आहे ना दिसाड असतातच एवढ्या जागेमध्ये, कारण तर मस्त जागा आहे. आणि एवढ्या जागेमध्ये ना मासे सुद्धा भेटतात, त्याच्यामुळे इथं लोक सुद्धा येतात. आणि आम्ही सुद्धा आजच्याला आलोय आणि आम्हाला सुद्धा मासे सापडल्यातच. जाळे आहे ना परत एकदा बघा एवढ्या जागेमध्ये लावल्यात. बघा हे काळ्या जे जाळ्याच्या फुग्या आहेत त्या आणि तरंगण्यासाठी लावलेल्या आहेत बघा त्या. बघा पिंकीने सुरुवात सुद्धा केली वाढायला. आजच्याला एकच नंबर मजा येणार आहे, कारण तर आहे ना पूर्ण झाडाची सावली आणि बघा गोल राऊंडला झाड आहेत आणि बसायसाठी ना इतका भारी जागा आहे ना. तर चूल सुद्धा इथं मस्त, आणि आमचेच लोक येतात. मग आम्ही तर नव्हतो येत इथं एवढ्या जागेमध्ये, जास्त करून आम्ही मग तिकडं आपल्या जवळच असतोय. तर बघा माझं सुद्धा ताट आले वाढून, भात असणार आहे आणि चिलापीचं कालवण. आज तर काय भाकरी नाही बाजरीच्या, बाजरीच्या भाकरी असल्या ना तर मजा येते पिंके नाही का.
हा
उद्या एखाद्या वेळेस आहे ना बाजरीच्या भाकरी आणू आपण. कालवण सुद्धा भरपूर केलेलं आहे आणि कारण तर चौघ आहे तरी सुद्धा एखाद्या वेळेस खपायचं ना आपल्याला, इतकं कालवण आहे. किती काढलेलं चिलाप्या?
चार.
चार ना, त्याच्यामुळं जास्त मग कालवण झालेलं आहे बघा.
तर आता बसतोय आम्ही जेवायला. आम्हाला आहे ना पटक्याने लगेच जाळी सुद्धा काढायच्यात अजून. बघू किती उशीर होतोय, नाहीतर मग आपण या दोघींना मार्केटमध्ये पाठवून येऊ आपण. मग जे काय मासे सापडल्यात ना ते संपवते तोपर्यंत, आणि परत एकदा आहे ना या जाळीला सुद्धा भेटणार आहे मासे, ते जाते घेऊन नंतर. आम्ही चौघे जेवायला बसलोय बघा इथं एवढ्या जागेमध्ये. तर आता आहे ना जेवून आहे ना लगेच आपल्याला घाय करायला लागणार आहे, मार्केटला जायचंय आणि जाळी सुद्धा काढायच्या. बरीचशी आता तारमळ होणार आहे. तर बघू आता कसं तरी आपल्याला उरकायला लागणार आहे. आईला सुद्धा आजच्याला बोलावलेलं आहे, कारण तर आहे ना आपल्याकडं वजन काटा नव्हता आणि पाटी सुद्धा नव्हती, त्याच्यामुळे आईला बोलावलंय. ते आई आले असणार आहे आता मार्केटवरती घेऊनच. तर मस्तपैकी जेवण सुद्धा झाले आमचं सगळ्यांचाच. आणि रोहिदास आहे ना तर ते बाकीचे जाळे लावलेत ना ती काढणार आहे, तो उतरलायच पाण्यामध्ये. तर मीच कपडे चेंज करून घेतलेत, कारण तर आहे ना मार्केटला जायचंय. तर बघा आता ते जाळे लावल्यात इथंच, ते एवढ्या जागेमध्ये आहेत, तर ते तो जाळे काढून आणि तोपर्यंत आहे ना मी आता मार्केटवरती जाऊन येतोय, मासे देऊन यायच्यात. तर चला आता मासे काढून घेऊ, गांजामध्ये ठेवल्यात ते इथं जवळच आहेत. चल काढू पिंकी ते आपण मासे.
तरी चांगली भेटली चिलापी इथं पण.
बघ इतके मासे घातले चिलापी, आणि त्याच्यामध्ये खवले सुद्धा आहेत. हे बघा मोठे मोठे साईजचे खवले, कोळशी आहे, कोळशी म्हणतात त्याला.
हा,
आणि हे आहे ना ह्यो कवडस आहे, कवडस मासा बोलतो ह्याला, ह्यो इथं. आणि अजून सुद्धा वेगळा एक मासा आहे, दोन सापडले तसले, ते सुद्धा तुम्हाला. हा बघा ह्यो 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 वेगळा आहे आणि ह्यो वेगळा, पण दिसायला ना सेम असतोय तो, पण ह्याच्यात आणि ह्याच्यात उगाच थोडा फरक असतोय. तर आता घेतोय त्यो.
पिशीच भरली त्या माशांनी.
हा तर चला मार्केटमध्ये सुद्धा येऊन पोहोचलोय. आता बघा पिंकीने वाटायला घेतलंय गांजवा, पाटेमध्ये आता काढते चिलाप्या.
तेवढं जागाची नाही होत. कापायचं करावं द्या. पाहिजे होतं का?
इतके चिलाप्या सापडल्यात आणि जवळजवळ आहे ना दोन पाट्या आहेत. मग एकदम फुल तर नाही भरल्या, पण बघा एक पाटेला तर जास्तच आहेत, इतक्या सापडल्यात. आणि बघा इथं लोळ्या सुद्धा आहेत. बऱ्याच दिवसानंतर लोळ्या काही जास्त आता भेटत नाही लोळ्यात. आणि इथं थोडे वळंजे मासे सुद्धा आहेत बघा या कोपऱ्यामध्ये.
बारीक टाक ती एक काढून बारीक टाक,
बघा तुम्हाला बोललेलो ते थोडे वेगळे मासे आहेत ते बघा असे आहेत ते.
बारीक टाक एक, एक बारीक टाकू तीन पाच. मग एका काटा हालतोय.
बघा हे वेगळे मासे आहेत, हे दोनच सापडलेले.
एकशे वीस होत्या, एकशे दहा रुपये द्या.
आणि तिकडं बघा कोळशे आणि कवडस आणि हे दुसरे, तर ते तर लगेच संपल्यात बघा.
पिशवीत भरे.
आणि बघा ते कापून नाही घेतलं त्यांनी, मग घरीच साफ करते ते. आणि बघा या साईडला पिंकी मोठ्या मोठ्या दोन चिलापे घेतल्यात, ते साफ करून देते आता. एक शालून घेतले साफ करायला. तर चला परत एकदा मार्केटवरनं जाऊन आलोय, शालूला आणि पिंकीला सोडून आलोय. तर आता बघू रोहिदासला किती मासे भेटल्यात, नाहीतर भेटले असेल ना तर ते परत एकदा घेऊन जायला लागणार आहे मार्केटला.
तर गिराईक तर भरपूर आहे मार्केटमध्ये. तर बघू आता त्याला किती मासे सापडल्यात. बघा अजून सुद्धा जाळी काढतोय तो. तर बराचसा उशीर झालाय पण जाळी झाल्यात आता काढून सगळे पूर्ण. आणि मागाशी जितके मासे सापडलेले ना त्याच्यापेक्षा जास्त मासे सापडलेत आताच्या वेळेस. तर आता घेतोय काढून, दाखवतोच तुम्हाला सुद्धा. आणि बघा गिराईक सुद्धा आलंय मासे घेण्यासाठीच, बरंच ते सुद्धा वाट पाहतात मासे घ्यायच्या त्यांना. पण आम्हाला आहे ना जाळी काही उरकतच नव्हती काढायला, मासे सुद्धा त्याच्यामध्ये अडकलेले. तर आता घेतो इतक्यातच काढून, दाखवतोच तुम्हाला. रोयदासने सुरुवात केली काढायला. पिशवीमध्ये पहिले तर ठेवून घ्यायच्यात. देखो भाई कौन सा लेना का है.
चलो भाई, सही तो है यार, यही वाला है ना, ये इनका ले लो, ये वाला।
वो एक सौ साठ रुपये किलो है.
इसमें इसमें कांटा नहीं रहेगा बताओ, इसमें नहीं रहेगा।
हाँ. तर बघा त्यांना एक किलो पाहिजे मासे. आता एक किलो तर तीनच होते ना, एखाद्या वेळेस मोठ्या जर कोळशे घेतले ना तर तीनच बसतील असं मग अंदाज आहे तेवढे मासे बसतात. आपल्याकडे काही वजन काटाही नाही,
हो गए क्या?
ज़्यादा होता है, तीन ही बैठते है लेकिन लो अभी.
सौ डाल दो यार अपने हिसाब से।
हाँ.
हाँ चलो.
तर बघा मासे तर दिलं त्यांना, गेलं ते आता. आता मग भरपूर मासे आपल्याला भेटलेले. नंतर जाळी लावलेली ना त्याला पहिल्यापेक्षा जास्त मासे सापडलेत. आणि बघा आता रोयदास काढून घेतोय. बघा ह्याच्यामध्ये सुद्धा आहेत आणि बघा अजून सुद्धा एक गांजा पाण्यामध्ये इतके मासे सापडलेत. तर आता असं वाटतंय की एका पिशवीमध्ये नाही बसायचे, तर दुसरी सुद्धा आहे पिशवी, तर ह्याच्यामध्ये घे. चला मासे सुद्धा काढून झाल्यात. आता पटक्याने ना गाडीला लावून घेतोय आणि लगेचच मार्केटला जायला लागणार आहे. तर आता निघतोय इतक्यातच मार्केटला मी. आणि जे काय जाळी वगैरे आहेत ना ज्या टुपा ते रोयदास आता नंतर घेऊन येईन, त्याची हवा सोडून ते जिरून आणायला लागणार आहे. जाळी सुद्धा आहेत तर त्या गाडीवरती आणेन. तर चला मार्केटला सुद्धा थोडंफार दाखवतो तुम्हाला. तर चला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. तर बघा ह्याच्यामध्ये सुद्धा आहेत अजून चिलाप्या. आणि बघा ते दोन गांजामधल्या ते वाचल्यात आणि ह्याच्यामध्ये आहेत, या पण वाचायच्यात.